आपण हा जो आज लढा पुकारला याचा हा पहिला पार्ट आहे. यामध्ये आपण प्रशासनाला आपल्याकडे निवेदन घेण्यासाठी बोलवलं, शिक्षणाधिकारी साहेब आपल्याकडे आले आणि त्यांना आपण हे निवेदन दिलं आणि त्यांना सांगितलं की जोपर्यंत हे निवेदनावर टिप्पणी पुटअप होत नाही तोपर्यंत आम्ही इथून हालत नाही. बरोबर आहे. आता नंतर निवेदनाचा आपण टप्पा ठरलेला आहे, आपण जे ठरवलं त्याप्रमाणे होईल, पण जोपर्यंत टिप्पणी आपल्या हातात येत नाही अधिकृत, बरोबर आहे, आपल्याला प्रशासनाचं पत्र मिळत नाही की आमचं असं असं म्हणणं आहे, जे काही म्हणणं आहे ते त्यांनी लेखी द्यावं. चालेल, त्याशिवाय आपल्याला हलायचं का? चलो दो, घोषणा.
जालन्यात शिक्षण अधिकाऱ्यांच्या दालनात शिक्षकांचा ठिय्या आंदोलन, नवीन नियुक्तीपूर्वी शिक्षकांच्या बदल्यांची मागणी. जालन्यात जिल्हा परिषदेच्या शिक्षण अधिकाऱ्यांच्या दालनात शिक्षकांनी ठिय्या आंदोलन केलंय. पवित्र पोर्टलद्वारे नवनियुक्त शिक्षकांना पदस्थापना देण्याचा निर्णय जिल्हा परिषदेनं घेतला आहे. मात्र नियमानुसार आधी बदली, प्रमोशन आणि समायोजन करणे गरजेचे असतं. मात्र तसं न करता जिल्हा परिषदेने पवित्र पोर्टलद्वारे नवनियुक्त शिक्षकांना पदस्थापना देण्याचा निर्णय घेतला. याला विरोध करत शिक्षक संघटनांनी जिल्हा परिषदेचे शिक्षण अधिकारी कैलास दातखिळ यांच्या दालनासमोर ठिय्या आंदोलन केलंय. जोपर्यंत मुख्याधिकारी आधी जिल्हा अंतर्गत बदली, प्रमोशन आणि समायोजन असं शासनानं ठरवून दिलेल्या क्रमानुसार पत्र काढत नाही तोपर्यंत हे आंदोलन असंच सुरू राहणार असल्याचा इशारा यावेळी आंदोलक शिक्षकांनी दिला आहे.
सर्व शिक्षक संघटना जालना जिल्हा यांच्या वतीनं आज या ठिकाणी जिल्हा परिषदेमध्ये जे काही मनमानी पद्धतीचं धोरण चालू शासनाच्या विरोधातल्या निर्णयांच्या विरोधात, त्या धोरणाच्या निषेधासाठी या ठिकाणी सर्व शिक्षक संघटना जमा झालेल्या आहेत. आणि शासनाचे जे काही ग्रामविकास विभाग असेल, शालेय शिक्षण विभाग असेल किंवा वेळोवेळी शासन निर्णय जे काही आले असतील त्या निर्णयाची अंमलबजावणी जिल्हा प्रशासनानं करावी, शिक्षण विभागाने करावी, अशी या ठिकाणी आमची प्रमुख मागणी आहे. शासन निर्णय असं सांगतो की सर्वप्रथम पवित्र पोर्टलच्या अगोदर सर्व या जिल्ह्यातील जे काही विस्थापित शिक्षक असतील, अन्यायग्रस्त असतील, या सर्वांना या ठिकाणी न्याय मिळावा, त्यांना समुपदेशनाने त्यांना या ठिकाणी सोयीची पदस्थापना बदलून द्यावी असं शासन धोरण असताना सुद्धा या ठिकाणी या शिक्षण विभागाने आणि माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी मनमानी पद्धतीने काल एक पत्र काढलेलं आहे की या पवित्र पोर्टलचं समुपदेशन 30 मे रोजी आपल्या यशवंतराव चव्हाण सभागृहात ठेवलेलं आहे. परंतु या ठिकाणी सर्व शिक्षक संघटनांच्या वतीनं मी या ठिकाणी सांगू इच्छितो की समुपदेशन प्रक्रिया कशी पार पडते, आम्ही सगळ्या संघटना एकजुटीने या ठिकाणी ताकदीनं या समुपदेशन प्रक्रियेच्या विरोधात धरणे आंदोलन त्या दिवशी यशवंतराव चव्हाण सभागृहात करणार आहोत.
काय नाव सर आपलं?
मी उद्धव पवार.